संगणकाची माहिती बघणार आहोत, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कम्प्युटर. हे संगणक काय करतं? तर हे एक इलेक्ट्रिक यंत्र आहे जे मानवापेक्षाही जास्त जलद गतीनं काम करत असते. आपण दिलेली माहिती व सूचनावर योग्य प्रक्रिया प्रक्रिया करून थोड्याच वेळात अचूक माहिती देणारे यंत्र म्हणजे संगणक, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कम्प्युटर. समजलं? त्यानंतर संगणकाचा दुसरा भाग आहे सीपीयू. हा खूप महत्वाचा भाग आहे. तसे संगणकामध्ये प्रत्येक भाग त्याची महत्वपूर्ण कार्यवाही करतं, तसंच हे कम कम्प्युटर मधलं किंवा संगणकामधलं सीपीयू, यामध्ये माहिती साठवण्याचं काम सीपीयू करत असतं. आपण दिलेल्या माहितीवर प्रक्रिया करून ती माहिती साठवून ठेवणारा भाग आणि विविध प्रकारची माहिती यामध्ये आपल्याला गोळा करता येते. याला म्हणायचं सीपीयू. काय म्हणायचं याला?
सीपीयू.
छान. हा आहे मॉनिटर. हे चित्र दाखवणारा भाग आहे, याला आउटपुट डिव्हाइस असं म्हणतात आणि आपण दिलेली माहिती या भागावर आपल्याला दिसते. सर्वात मोठा फायदा काय आहे मॉनिटरचा? तर तो ऑपरेटिंग साठी आहे. आपण दिलेली माहिती या मॉनिटरवर मॉनिटरवर आपल्याला दिसून येते. हा आहे माऊस. आहे ना याचा आकार माऊस सारखा? ही केबल आहे बघा शेपटी सारखी माऊसच्या, तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं. हा काय आहे? माऊस. आणि हा माऊसचं काम काय आहे? तर आपल्या स्क्रीनवर दिलेला आयकॉन किंवा नावावर क्लिक करण्यासाठी या माऊसचा वापर होतो. एक बाण असतो, तो बाण ज्या आपल्याला नावावर क्लिक करायचंय किंवा ज्या चित्रावर क्लिक करायचंय त्या ठिकाणी तो बाण घेऊन जाण्याचं आणि क्लिक करण्याचं काम कोण करतो? माऊस. हे एक इनपुट डिव्हाइस आहे. हा बघा, हा आहे कीबोर्ड. तुम्ही मला विचारलं होतं की संगणक लिहितो असं म्हणतात, मग तो कसं लिहितो? तर या कीबोर्डवर टाईप करून आपलं नाव, एखादा मजकूर आपण टाईप करण्यासाठी या कीबोर्डचा वापर करतो आणि हे सुद्धा माऊस सारखंच इनपुट डिव्हाइस आहे. मित्रांनो, आज आपण संगणकाचे वेगवेगळे भाग आणि त्याची माहिती पाहिली ना? हा काय आहे? सीपीयू. काय आहे हा? हा आहे मॉनिटर. काय आहे? हा काय आहे? तो आहे कीबोर्ड. या वेगवेगळ्या भागांची माहिती आज आपण पाहिली. आली का सर्वांच्या लक्षात? छान, व्हेरी गुड.